नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi jyotish kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक 23 December 2023 करताचा संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे शनिवारचा आहे. शोभन नाम संवत्सर आहे. सूर्याचं उत्तरायण चालू आहे. हेमंत ऋतू आहे. मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल पक्षाची 12वी तिथी आहे किंवा द्वादशी आहे. नक्षत्र भरणी आहे. योग शिवा आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो विष्टी आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो भव आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिक काल आहे तो सुरुवात होईल पहाटे 7:04 ते 8:24 आणि अभिजित मुहूर्त दुपारी 12:01 ते 12:49 असणार आहे. गुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहुकाळ आहे तो सुरुवात होईल सकाळी 9:44 ते 11:05 आणि यमगंड काळ दुपारी 1:45 ते 3:06 असणार आहे. राहुकाळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. त्याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र संपूर्ण दिवस मेष राशीमध्ये भ्रमण करणार आहे. हा चंद्र हर्षल बरोबर युतियोग करणार आहे आणि शुक्राबरोबर प्रतियोग सुद्धा करणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन 12 राशींचं राशीफळ का असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीमध्ये चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्याच राशीत असणाऱ्या हर्षल बरोबर हा चंद्र युतियोग करणार आहे. तुमच्या सप्तमात असणाऱ्या शुक्राबरोबर हा चंद्र प्रतियोग सुद्धा करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुमचा आत्मविश्वास आणि ऊर्जा ही जबरदस्त दिसून येईल. मात्र भावनेच्या आहारी जाऊन चुकीचे निर्णय आजच्या दिवशी घेऊ नका. छोट्या मोठ्या गोष्टीवरून वादविवादाचे प्रसंग उद्भवतील. स्वतःच्या भावभावनांना ते नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील. त्याचप्रमाणे विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध सुद्धा आजच्या दिवशी ताणले जाण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. मौनम सर्वार्थ साधनम या युक्तीप्रमाणे थोडंसं आजच्या दिवशी तुम्हाला काम प्रत्यक्षात घेणं महत्त्वाचं ठरेल. यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या व्ययस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणाऱ्या हर्षल बरोबर हा चंद्र युतियोग करणार आहे. तुमच्या षष्ठात असणाऱ्या शुक्राबरोबर हा चंद्र प्रतियोग सुद्धा करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुमची धावपळ थोडीशी जास्त होईल. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील, परंतु कामं पूर्ण होताना दिसणार नाही. त्यामुळे चिडचिडेपणा थोडा जास्त दिसून येईल आणि त्याचा परिणाम तुमच्या स्वास्थ्यावरती सुद्धा होऊ शकेल. कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय, कोणाला काही कमिटमेंट, प्रॉमिसेस, कागदोपत्री व्यवहार आजच्या दिवशी करू नका. तुमचे अंदाज चुकण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील.
यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या पाचव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. लाभातल्या मिथुन राशीच्या लाभस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणाऱ्या हर्षल बरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या पंचमात असणाऱ्या शुक्राबरोबर हा चंद्र प्रतियोग सुद्धा करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. खास करून जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तिथे छोट्या मोठ्या गोष्टीवरून वादविवादाचे प्रसंग उद्भवतील. त्याचप्रमाणे आजच्या दिवशी जर का तुम्ही कुठला लाभ अपेक्षित करत असाल तर तो मिळण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात कमी राहील. मित्रपरिवारावर सुद्धा वादविवादाचे प्रसंग उद्भवतील. थोडंसं काळजी घेणं आवश्यक राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या 10व्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणाऱ्या हर्षल बरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. चतुर्थात असणाऱ्या शुक्राबरोबर हा चंद्र प्रतियोग सुद्धा करणार आहे. दिवस अत्यंत महत्त्वपूर्ण राहील. ज्या ठिकाणी तुम्ही काम करता, नोकरी करता किंवा व्यवसाय करता त्या ठिकाणी जे सहकर्मी असतील त्यांच्यावर छोट्या मोठ्या गोष्टीवरून वादाच्या ठिणग्या उडतील आणि त्याचा परिणाम तुमच्या कार्यक्षेत्रावरती सुद्धा होऊ शकेल. काळजी घ्या. घरातले जे स्त्री वर्ग असतील त्यांच्यावर सुद्धा छोटे मोठे वादविवादाचे प्रसंग उद्भवतील. थोडंसं स्वतःवरती नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंह रास. सिंह राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणाऱ्या हर्षल बरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या तृतीयात असणाऱ्या शुक्राबरोबर हा चंद्र प्रतियोग सुद्धा करणार आहे. आजचा जो दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुमचं फिरणं वगैरे जास्त होईल. मात्र कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय छोटे असतील किंवा मोठे, जेणेकरून तुमच्या आयुष्याची दिशा बदलेल, आजच्या दिवशी अजिबात घेऊ नका. तुमचे अंदाज साफ चुकतील. याचप्रमाणे कमिटमेंट प्रॉमिसेस सुद्धा आजच्या दिवशी करू नका. यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीच्या 8व्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणाऱ्या हर्षल बरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या द्वितीयात असणाऱ्या शुक्राबरोबर हा चंद्र प्रतियोग सुद्धा करणार आहे. आरोग्याकडे लक्ष द्या. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास अचानकपणे आजच्या दिवशी दिसू शकतील. अचानकपणे शारीरिक स्वास्थ्यामध्ये बदल होणं किंवा काही स्ट्रेस टेन्शन येणं अशा प्रकारचे काही अनुभव आजच्या दिवशी येऊ शकतील. महत्त्वाचं म्हणजे तुमचे जे खर्च असतील त्यावरती लक्ष द्या. आजच्या दिवशी अनावश्यक, अनपेक्षित वायफळ खर्च होण्याची शक्यता जास्त प्रमाणात आहे. काळजी घ्या. यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या 7व्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणाऱ्या हर्षल बरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तुमच्याच राशीत असणाऱ्या शुक्राबरोबर हा चंद्र प्रतियोग सुद्धा करणार. दिवस अत्यंत महत्त्वपूर्ण राहील. खास करून जर का तुम्ही विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराबरोबर छोट्या मोठ्या गोष्टींवर वादविवादाचे ठिणगी उडेल आणि हे वादविवाद मोठे स्वरूप सुद्धा प्राप्त करू शकेल. काळजी घ्या. स्वतःच्या शरीर स्वास्थ्यावर सुद्धा नियंत्रण ठेवणं, काळजी घेणं आजच्या दिवशी आवश्यक राहील.
यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या सहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणाऱ्या हर्षल बरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या व्ययात असणाऱ्या शुक्राबरोबर हा चंद्र प्रतियोग सुद्धा करणार आहे. दिवस अत्यंत महत्त्वपूर्ण राहील. खास करून आजच्या दिवशी तुम्हाला स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भात लागणं, कापणं, खरचटणं अशा प्रकारचे काही शारीरिक त्रास आजच्या दिवशी होऊ शकतील. जे काय तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या ठिकाणी सुद्धा छोट्या मोठ्या गोष्टींमुळे वादविवादाचे प्रसंग उद्भवतील. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध आजच्या दिवशी थोड्याफार प्रमाणात ताणले जाण्याची शक्यता राहील. काळजी घ्या. यानंतरची जी रास आहे ती आहे धनुरास. धनुराशीच्या पाचव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणाऱ्या हर्षल बरोबर हा चंद्र युतियोग करणार आहे. तुमच्या लाभात असणाऱ्या शुक्राबरोबर हा चंद्र प्रतियोग सुद्धा करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तिथे थोडेफार वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील आणि ते विकोपाला जाण्याची सुद्धा शक्यता राहील. तुमचे जे काय मित्रपरिवार असेल त्यांच्यावर सुद्धा थोड्याफार प्रमाणात वादविवाद होऊ शकतील. एकंदरीत दिवस हा तुमच्याकडे संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचं भ्रमण राहील. तिथेच असणारा हर्षल बरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या दशमात असणारा शुक्राबरोबर हा चंद्र प्रतियोग सुद्धा करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. खास करून तुमच्या घरातल्या ज्या व्यक्ती असेल त्यांच्याबरोबर वादविवादाचे प्रसंग आजच्या दिवशी येण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या ठिकाणचे ज्या व्यक्ती असेल त्यांच्यावर सुद्धा अशाच प्रकारच्या काही गोष्टी होऊ शकतील. महत्त्वाचं म्हणजे भावनेच्या आधी जाऊन कुठल्याही प्रकारची टोकाची भूमिका किंवा चुकीचे निर्णय आजच्या दिवशी घेऊ नका. यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणारा हर्षल बरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या भाग्यात असणारा शुक्राबरोबर हा चंद्र प्रतियोग सुद्धा करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी फिरणं जास्त होईल. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील, परंतु ते कामं पूर्ण होणार नाही, त्याच्यामुळे थोडंसं फ्रस्ट्रेशन तयार होईल. आरोग्यावरती त्याचा परिणाम होऊ शकेल. स्वतः ते नियंत्रण ठेवणं, थोडंसं सामंजस्याने वागणं महत्त्वाचं ठरेल. यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणाऱ्या हर्षल बरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या अष्टमात असणाऱ्या शुक्राबरोबर हा चंद्र प्रतियोग सुद्धा करणार आहे. दिवस अत्यंत महत्त्वपूर्ण राहील. खास करून आजच्या दिवशी तुमचे जे खर्च असतील किंवा गुंतवणूक असेल यावर थोडंसं जागरूक राहणं गरजेचं राहील. अनावश्यक वायफळ, अतिरिक्त अनपेक्षित खर्च आजच्या दिवशी होण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. सतर्क राहणं गरजेचं राहील आणि थोड्याफार प्रमाणात आरोग्याचे त्राससुद्धा डोकं वर काढू शकतील. काळजी घ्या.
तर मित्रांनो, हे होतं दिनांक 23 December 2023 करताचं संपूर्ण राशीफळ. आपल्याला हे राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. आणि आपलं हे जे चॅनल आहे Marathi jyotish katta हे सुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.